तुम्हाला पण नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं हवं असेल ना, तर त्यासाठी इथं बघा मी दीड वाटी रवा घेतला, अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी घालून हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. रवा चांगला भिजला जावा यासाठी आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं हा असा साईडला ठेवायचा. त्यानंतर दोन बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घेतली. एका पॅनमध्ये तेल, जिरं, आलं, लसूण, हिरवी मिरची हे घातले ठेचून, हळद घातली. त्यानंतर उकडून घेतलेला बटाटा मॅश करून घातला. चवीनुसार मीठ आणि वरून कोथिंबीर घालून घेतली आणि हे सगळं मिश्रण परतवून घेतलं. थंड झाल्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले. त्यानंतर जो रवा होता तो पण चांगला असा भिजला गेला होता. हे पुन्हा आता सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा इनो घालायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. अप्पेपात्र ठेवून त्याला छान तेल लावून घ्यायचं. अगदी थोडं थोडंसं बॅटर अप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर तयार करून घेतलेले बटाट्याचे गोळे ठेवायचे आणि पुन्हा वरून रव्याचं मिश्रण घालून घ्यायचं. गॅस मध्यम करून झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिटं असंच ठेवायचं आणि मस्तपैकी असे हे मसाला आप्पे तयार करून घ्यायचे. वरून तेल सोडून दोन्ही बाजूने अगदी मस्त लाईट गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. आजची रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. धन्यवाद.